उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब. बोल अंबे माते की जय, बोल अंबे माते की जय, बोल अंबे माते की जय. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना शारदीय नवरात्र उत्सवच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. आई भगवतीची कृपा सगळ्या परिवारावर अखंड राहू दे हीच प्रार्थना. आज आहे पहिली माळ. आपल्याला माहिती आहे की आज देवी चंद्र प्रथम शैल, तर आज आपल्याला देवी शैलपुत्री हिच्या स्वरूपाची पूजा करायची असते. आज घरोघरी घटस्थापना झाली आहे. प्रत्येकाच्या घरात सूक्ष्म स्वरूपात प्रत्येकाच्या कुळदेवीने वास केलेला आहे. भले तुम्ही घटस्थापना करत असाल नसाल तरी सुद्धा तुमच्या घरात सूक्ष्म स्वरूपात आई भगवतीची सेवा रुजू होणार आहे आणि ती सुद्धा वास्तव्य करणार आहे. ज्यांना काहीही नाही जमेल त्यांनी अगदी नवार्णव मंत्राचं पठण करावं. मासिक धर्म, सुतक, विटाळ असेल तर तुम्ही या सगळ्या सेवा श्रवण करू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये मी घटासमोर जिथे तुम्ही घटस्थापना केली आहे त्याच्या शेजारी तुम्हाला काही दोन तीन वस्तू ठेवायच्या आहे, त्याच्याबद्दलच माहिती सांगणार आहे. आणि जे घटस्थापना नाही करणार त्यांनी देवघरात ठेवली तरी हरकत नाही. तर त्या कुठल्या वस्तू आहेत ते आपण बघूया. तर जर तुम्ही घटस्थापना करणार नसेल तर अर्थात तुम्हाला ही सेवा तुमच्या देवाच्या म्हणजे देवघरात समोर बसून करायची आहे. काय करायचं आहे, पाच लवंगा घ्यायच्या आहे, पाच वेलची घ्यायची आहे. पाच लवंगा, पाच वेलची आणि एक सुपारी. लवंगा घेताना त्या तुटलेल्या किंवा अर्धवट घेऊ नका, फुलासहित पाच लवंगा घ्या. त्याच्याबरोबर जी वेलची, काही ठिकाणी याला वेलदोडे बोलता, ते सुद्धा तुम्हाला पाच घ्यायचे आहे. पाच घेऊन आता वेलदोडे पण व्यवस्थित बघा, त्याच्या साली वगैरे साली सगट हिरवीगार वेलदोडे तुम्हाला घ्यायचे आहे आणि एक सुपारी घ्यायची आहे. सगळ्यात महत्वाचं, ही सेवा तुम्हाला आजच करायची आहे. अगदी रात्रभरात तुम्ही कधीही करू शकता. पहिल्या माळीला नाही झालं तर चौथ्या माळीला करू का, तिसऱ्या माळीला करू का, नाही, पहिल्याच दिवशी तुम्हाला ही सेवा करायची आहे. ते तुम्हाला घटासमोर ठेवायचं आहे, म्हणून हे पहिल्याच दिवशी करायचं आहे. मग ज्यांना मासिक धर्म आहे त्यांच्या घरात जर दुसरं कोणी करणार असेल तर त्यांना सांगा, मी प्रेग्नेंट आहे करू शकता, मी विधवा आहे करू शकते, सेवेला कुठलंच बंधन नाही आहे, सगळे सेवा करू शकता. ज्यांना मासिक धर्म आला असेल त्यांनी आपल्या मिस्टरांकडनं, पतीकडनं, मुलाकडनं, मुलीकडनं सेवा करून घेऊ शकता. आता पाच लवंगा, पाच वेलची आणि एक सुपारी तुम्हाला उजव्या हातात घ्यायची आहे. आता फ्रंट कॅमेरामुळे हा माझा उजवा हात आहे, पण तुम्हाला डावा हात वाटत असेल, पण हा माझा उजवाच हात आहे. तर उजव्या हातात जे तुम्हाला सांग सांगितलं आहे, पाच वेलची, पाच लवंगा आणि एक सुपारी उजव्या हातात तुम्हाला घ्यायची आहे. डाव्या हाताने तुम्हाला मंत्र जाप करायचा आहे. डाव्या हाताने ज्यांना जमत असेल त्यांनी करावं, नाहीतर जमत तर मग तुम्ही ओरली सुद्धा बोलू शकता. मंत्र जाप काय करायचा आहे, हातात घेऊन कुठली सेवा करायची आहे ते तुम्हाला सांगते. एक वेळा नवार्णव मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. एक वेळा नवार्णव मंत्र ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चय ह्या मंत्राचा जप तुम्हाला एक माळ करायचा आहे. अगदी दुसरं माळ घेऊन बसलं आणि तुम्ही सेवा केली तरी हरकत नाही. ज्यांना शक्य असेल डाव्या हाताने मंत्र जाप करणं तर ते डाव्या हाताने करू शकतात. आम्हाला सवय आहे तर आम्ही डाव्या हातानेच करतो. ज्यांना नाही शक्य होत तर त्यांनी एकशे आठ वेळा पठण करावं, नाही तर कोणाला तरी माळ धरायला सांगावी, तुम्ही मंत्र जाप करू शकता. तर एक वेळा व्यंकटेश स्तोत्रम, एक वेळा श्री सुक्तम. श्री सुक्तम म्हटल्यानंतर फलश्रुती म्हणावी का, तर फलश्रुती म्हणू नका, फक्त श्री सुक्तम म्हणा. मी तुम्हाला सा आणि त्याच्याबरोबर व्यंकटेश स्तोत्रमचं पठण करायचं आहे. एक वेळा व्यंकटेश स्तोत्रम, आता थोडक्यात सांगते, बऱ्याच बायकांचं कन्फ्युजन होतं, व्हिडिओमध्ये जीव तोडून सांगत असते तरी बायकांचं कन्फ्युजन होतं. तुम्ही काय करा, एक माळ नवार्णव मंत्राची करा. नवार्णव मंत्र म्हणून झाला की ती तिची माळ आहे ती साईडला ठेवा, त्याच्याबरोबर एक वेळा व्यंकटेश स्तोत्रम म्हणा. एक वेळा व्यंकटेश स्तोत्रम म्हटल्यानंतर एक वेळा श्री सुक्तम म्हणा. श्री सुक्तम म्हणून झाल्यावर जे काही आपण पदार्थ हातात घेतलेले आहे, ज्या वस्तू आपण हातात घेतल्या आहेत त्या एका डिशमध्ये ठेवा, हात जोडून फलश्रुती म्हणा. समजलं असेल. व्यंकटेश स्तोत्रमला फलश्रुती नाही आहे, ते सगळं तुम्हाला म्हणायचं आहे, पण श्री सुक्तमची जी फलश्रुती आहे म्हणून श्री सुक्तम तुम्ही शेवट म्हणावं. श्री सुक्तम म्हणून झाल्यावर फलश्रुती म्हटल्यावर हात जोडावे, ते ज्या काही वस्तू आहेत त्या समोर ठेवाव्या, एका डिशमध्ये ठेवाव्या. ते सगळं करून झालं तर एक लाल रंगाचं जे देवाचं वस्त्र असतं ते तुम्हाला घ्यायचं आहे, त्याची तुम्हाला पोटली करायची आहे. म्हणजेच काय, हे सगळे जिन्नस वेलची, लवंगा आणि एक सुपारी एका लाल वस्त्रामध्ये गुंडाळून तुम्हाला घटस्थापनेच्या ठिकाणी ठेवायचे आहे. उजव्या बाजूला ठेवा, डाव्या बाजूला ठेवा, समोर ठेवा, तुमची इच्छा, फक्त घटस्थापनेसमोर तुम्हाला ठेवायचे आहे. ताई पोटली केलीच पाहिजे का, डायरेक्ट ठेवलं तर नाही चालेल का? तुमची इच्छा असेल तर डायरेक्ट एखाद्या छोटी डिशमध्ये, वाटीमध्ये तुम्ही ते डायरेक्ट तिथे देवासमोर ठेवू शकता. आता रोज काय करायचं, रोज नऊ दिवसाच्या नऊ माळी असता आपण रोज देवीची आरती करत असतो, त्याच्याबरोबर देवीला नैवेद्य दाखवत असतो. देवा जेव्हा देवीची आपण हळद कुंकू अक्षदा रोज आपण घटाला अर्पण करत असतो, त्याच पद्धतीने त्याला तुम्ही हळद कुंकू अक्षदा अर्पण नका करू, पण धूप दीप ओवाळा. रोज आपण नवार्णव मंत्राचं पठण करत असतो, जेवढे होईल तेवढे फावल्या वेळात दुर्गा सप्तशतीचे पाठ असो, सिद्धकुंजिका स्तोत्रमचे पाठ असो, जेवढे तुम्ही करणार आहात, जेवढं तुम्हाला करणं शक्य होईल तेवढा सेवा तुम्ही करणार आहे. नऊ दिवस ते हल म्हणजे हलणार नाही, आणि अगदी जरी हललंच तरी हरकत नाही, पण रोज त्याची जागा बदलू नका, एका जागी.
ते तुम्ही ठेवा. ज्यांच्याकडे घटस्थापना आहे त्यांनी घटासमोर ठेवायचं, नाहीतर तुम्ही देवासमोर कुलदेवीच्या फोटो समोर तुमच्या घरात ठेवू शकता. दररोज धूप दीप ओवाळायचा आहे आणि प्रार्थना करायची आहे. आता ही सेवा करून तुम्हाला लाख रुपये मिळणार मी असं अजिबात म्हणणार नाही. ही सेवा लवंगा आणि वेलची, ज्याला आपण वेलदोडे म्हणतो, हे आई भगवतीला अतिशय प्रिय आहे आणि सुपारी स्वरूप एक लक्ष्मी असते. ह्या सगळ्या सेवा करून रोज ह्या सेवा करायच्या नाही. तुमची इच्छा असेल तर तसं पण आपल्या घरात रोज व्यंकटेश स्तोत्रम आणि श्री सुक्तमचं पठण तुम्ही करणार आहात, पण फक्त हातात घेऊन पहिल्याच दिवशी सेवा करायची आहे, नंतर ते देवासमोर ठेवायचं आहे. देवासमोर ठेवल्यानंतर फक्त धूप दीप ओवाळायचं आहे, प्रार्थना करायची आहे. आता त्याच्यावर तुम्ही सेवा केली आहे. शेवटच्या दिवशी म्हणजे दसऱ्याच्या दिवशी तुम्ही वेलची, लवंगा आणि एक सुपारी उचलून त्याची पोटली करून तुमची इच्छा असेल तर तुम्ही देवघरात ठेवा, नसेल ठेवायचं तुम्ही तुमच्या तिजोरीत ठेवा, तेही नसेल करायचं तर तुम्ही त्याचं विसर्जन केलं तरी चालेल. सुपारीचं विसर्जन तुमची इच्छा असेल, बघा लक्ष्मीची स्वरूप म्हणून ती सुपारी आपल्याला नेहमी कामाला येते, तर तुम्ही ती लक्ष्मीच्या स्वरूपची सुपारी तुम्ही स्वतःकडे ठेवू शकता. ज्यांना ठेवायची असेल त्यांनी ठेवा. जे लवंग वेलची आहे, तुमची इच्छा असेल मी माझ्या घरात वापरू शकते, म्हणजेच काळ्या मसाल्याचे पदार्थ किंवा मसाल्याची भाजी करताना वापरू शकते, तर नाही त्याचं काहीतरी गोड आपण शिरा करतो त्याच्यामध्ये ती लवंगा तुम्ही टाकू शकता, किंवा सॉरी आपण शिरा करतो त्याच्यामध्ये तुम्ही वेलची टाकू शकता आणि लवंगा तुम्ही खाऊ शकता. हे जर करणं ज्यांना सोपं वाटत नाही, ज्यांना वाटते की नाही, त्यांनी विसर्जित करावं. हे नऊ दिवस आपण त्यांची सेवा करणार आहोत. मी तुम्हाला पर्याय दिलेले आहेत, देवघरात ठेवू शकता. बऱ्याच वेळा असं होतं की खूप देवघरात अडचण करण्यात अर्थ नाही आहे, तुम्ही तुमच्या तिजोरीत ठेवू शकता. कुठली पण अष्टमी असो, शुक्रवार असो, गुरुवार असो, त्याची तुम्ही धूप दीप ओवाळून पूजा करू शकता. नाही शक्य होत तर सगळे ते वेलची आणि लवंगा तुम्ही स्वतः ग्रहण करू शकता, घरातल्यांना प्रसाद म्हणून खायला देऊ शकता. जसं आपण कुंकुमार्चन करताना श्रीयंत्रावर बाकीचे जिन्नस पण अर्पण करणार आहे त्याच पद्धतीने या ज्यांना हे काहीही करणं शक्य होत नाही त्यांनी निर्माल्यात विसर्जन केलं तरी चालेल. आता व्यंकटेश स्तोत्रम, श्री सुक्तम, नवारणव मंत्र या सगळ्या सेवा करून तुम्ही तिथे ठेव त्याच्यात ठेवणार आहे. त्या सेवेची ताकद तेवढी वाढलेली असते. आणि ह्या नवरात्रीमध्ये सूक्ष्म स्वरूपात आणि मेन म्हणजे देवी तत्व पृथ्वीवर खूप जास्त प्रमाणात जागृत झालेलं असतं आणि हे जागृत झालेलं जे देवी तत्व आहे ते आपल्या आपल्याला आकृष्ट करण्यासाठी विविध सेवा, अर्चा, उपाय केले जाते. त्यातला हा उपाय आहे. नवरात्रीच्या प्रत्येक दिवसाचं महत्व आहे. प्रत्येक दिवसाची उपासना, पूजा अर्चा कशी करावी या संदर्भात सुद्धा माहिती येईल. त्याच्याबरोबर कन्यापूजन, हवन आणि देवीची ओटी कशी भरावी या सगळ्या सेवा करून देवी तत्व खूप जास्त प्रमाणे प्रमाणात आपल्याकडे आकृष्ट होणार आहे. आपल्याकडे आकृष्ट होणार म्हणजे देवी तुम्हाला धन दौलत देईल नाही, तुमच्या घरातल्या ज्या काही अडचणी आहे, मग संसारिक अडचणीमध्ये मुलं बाळ न होणं, देवीचे दोष लागलेले असतात, नोकरी न लागणं, घरात सतत कटकट, बऱ्याच वेळा अशा कमेंट्स होतात की माझे मिस्टर कधी ड्रिंक करत नव्हते, अचानक ड्रिंक करायला लागले आहे, तर हे कुठेतरी दोष असतात आणि त्या दोष दोषाला आपण आहारी जातो आणि आपल्याला हे दोष लागतात. त्याच्यासाठी ह्या नऊ दिवसामध्ये जास्तीत जास्त कुळदेवीची सेवा करा. नाही काही जमत तर नवार्णव मंत्र किंवा सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते किंवा जगदंब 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 ह्या मंत्राचा जप तुम्ही करू शकता. तुम्हाला जे शक्य होईल, जे सोपं जाईल त्या मंत्राचं तुम्ही पठण आणि मंत्र जाप करू शकता. शारदीय नवरात्र उत्सव सुरू झालेली आहे, महिला सज्ज झाल्या आहेत देवीची सेवा करण्यासाठी आणि मला माहिती आहे दसऱ्याच्या दिवशी प्रत्येक महिला मला सांगणार आहे की ताई मी एवढ्या सेवा केल्या, मी तेवढ्या सेवा केल्या. आपण सेवा करणारे कोणी नाही, करता करविता महाराज आहे. आई भगवती तुमच्याकडनं तेवढी सेवा करून घेणार आहे. कोणाकडनं किती मंत्र जाप करायचे, कोणाकडनं किती पारायण करायचे हे सगळं देव ठरवतो. आपण फक्त त्यांच्या स्वरूपात कार्य करत असतो, तुम्ही आणि मी कोणीच नाही. तर झालेली सेवा आई भगवतीच्या चरणी, माता रेणुकेच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.